पतीवर अटॅक करणं लोकांच्या मदतीने, मित्रांच्या मदतीने, तर अशा वेळी फौजदारी कायदा आहे की त्याच्यामध्ये त्या पतीला संरक्षणही मिळतं आणि त्या स्त्रीवर कारवाई पण होते. घटस्फोटाचं खूप प्रमाण वाढले, त्याची काही कारणं आहेत. कारणं म्हणाल तर पहिलं कारण मी असं म्हणेल की सोशल मीडियाचा अतिरेकी वापर. तिथे कुठेतरी बॅलन्स ठेवता आला पाहिजे सोशल मीडियाचा. आज आमच्याकडे इतक्या असंख्य केसेस येतात की ते सोशल मीडियामधून पती पत्नीमध्ये गैरसमज होतात आणि त्याच्यामुळे घटस्फोटापर्यंत लोक येतात. पहिल्या पिढीमध्ये आणि आत्ताच्या पिढीमध्ये एक फरक आहे की तडजोड करायची नाही कुठेही. त्यामुळे त्या तडजोड न करता आल्यामुळेही घटस्फोटाचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. हुंडाबळीच्या केसेस आहेत, ह्याच्यामध्ये सगळ्याच केसेस खऱ्या असतात असं नाही, तर कधी कधी तो जो गैरवापर आहे कायद्याचा तोही थांबणं गरजेचं आहे. एका केसमध्ये घटस्फोट शेवटच्या क्षणापर्यंत आला होता, पण कोविड होता आपल्याकडे आणि कोविडमध्ये ती जी सून होती ती थोडी मेडिकल फील्डमधली होती आणि तिने त्या काळात तिच्या सासू सासऱ्यांची खूप सेवा केली. त्यामुळे घटस्फोटापर्यंत आलेली केस आणि त्याच्यामध्ये थोडं काउन्सिलिंगचा आधार, अशा दोन्ही गोष्टी घेऊन इतकं मतपरिवर्तन झालं की त्या मतपरिवर्तनमुळे ते दोघंही एकत्र आले. की नातं जर टिकवायचं असेल तर ॲक्सेप्टन्स, स्वीकारणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे.
घटस्फोट हा शब्द हल्ली वारंवार कानी पडतोय. एकमेकांसोबत जन्मोजन्मीचं नातं निभावण्याच्या आनाभाका घेऊन सुरू झालेला हा संसार सोबत चार पावलं चालल्यानंतर घटस्फोटापर्यंत पोहोचतोच कसा? विवाह संस्था मोडकळीस आली आहे का? लग्नाला नेमकी नजर कोणाची लागते? नेमकं कुठं आणि कोणाचं चुकतंय? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत ज्येष्ठ वकील सुनीता जंगम यांच्याकडून. गेल्या 3 दशकांहून अधिक काळ त्या कौटुंबिक न्यायालयात कार्यरत आहेत. विवाह, नातेसंबंध, घटस्फोट याविषयी त्यांचा दृष्टिकोन जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, सर्वप्रथम तुमचं डिजिटल प्रभातमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मॅडम, तुम्ही गेली अनेक वर्ष प्रॅक्टिस करत आहात, तर आधीच्या जनरेशनच्या लग्नांमध्ये आणि आजच्या जनरेशनच्या लग्नांमध्ये नेमका काय फरक दिसलाय तुम्हाला? काय जाणवतो फरक?
येस, ॲक्च्युली जर तसा अभ्यास केला तर पूर्वीचे जे लग्न होत होते त्या लग्नामध्ये थोडंसं जॉईंट फॅमिलीज असायच्या. जॉईंट फॅमिलीजमध्ये वेगवेगळ्या आपल्या सिनियर लोकांची मतं घेतली जायची आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा होत्या की अरेंज मॅरेजच्या फ्रंटवर की तिथे मतं बाकीच्या लोकांची मतं घेतली जायची. आता तसं नाही आहे. आता स्वातंत्र्य मुलामुलींना आहे, त्यामुळे त्यांना त्यांचे अधिकार आहेत त्यांना की निर्णय घेण्याचे लग्नाविषयीचे. त्यामुळे आता लव्ह मॅरेजचे प्रमाण वाढलेलं आहे आणि मुलामुलींना स्वातंत्र्य येते की त्यांच्या आवडीच्या ह्याच्यामध्ये चॉईस करून लग्न वगैरे करणं, अशा गोष्टी आहेत.
आणि बेसिकली मॅडम, कोर्टामध्ये जे कपल्स येतात तर सर्वात जास्त कोणत्या गोष्टींवरून त्यांच्यामध्ये भांडणं होतात?
सध्या जर आता सध्याची जर आपण परिस्थिती बघितली तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वेगवेगळी कारणं आहेत. त्याच्यामध्ये फर्स्ट कारण असं असू शकतं की कधी मुलगा किंवा मुलगी यांचे विचार, आवडीनिवडी खूप वेगळे असतात. त्यासाठी त्यांना ते ॲडजस्टमेंट करायची नसते की अडॉप्ट करणं आपण जे म्हणतो की स्वीकारणं, समोरच्याला स्वीकारणं, ते हल्लीच्या पिढीमध्ये कमी आहे. त्यामुळे अशा कारणांमुळे पण कधी कधी येतात. कधी कधी काही मेडिकल कारणं आहेत. मेडिकल कारणांमध्ये आजही आपल्या समाजामध्ये त्या विषयावर जास्त बोललं जात नाही आणि त्या विषयावर जास्त न बोलल्यामुळे त्या गोष्टींचे समज गैरसमज खूप होतात. त्याच्यामध्ये आपलं मेडिकल सायन्स एवढं पुढे गेले पण त्याचा मदत कोणी घेत नाही आणि त्या कारणांवरूनही काही घटस्फोटांचं प्रमाण वाढलेलं दिसतं. तिसरा प्रकार असतो की आपण म्हणतो की विवाहबाह्य संबंध, ह्या कारणावरून बरेचसे घटस्फोट येतात. चौथं महत्त्वाचं कारण आहे की आता ज्या स्त्रिया आहेत स्वावलंबी झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांना त्यांच्या अधिकारामध्ये किंवा त्यांच्या स्वातंत्र्यावरती त्यांना गदा आणणार कोणी आणणारं नको असतं लाईफमध्ये. मग त्यांना त्याची एक भीती असते की माझं स्वातंत्र्य जाईल का किंवा काय, आणि त्यांना तेवढं स्वातंत्र्य मिळालं नाही तरी देखील घटस्फोटासाठी ते येतात.
ओके.
अशी अशी अजून अनेक बरीचशी कारणं आहेत त्याच्यामध्ये, पण बेसिकली जी मोठ्या प्रमाणात येतात ते ह्या प्रकारची कारणं आहेत त्याच्या.
आणि मॅम, आता जसं तुम्ही बोललात की थेट कोर्टात धाव घेतली जाते, पण जे काउन्सिलिंग आहे त्याने किती मॅरेज लाईफ सेव्ह झालेत आतापर्यंत, म्हणजे होतात का?
होतात, अर्थात होतात. काउन्सिल म्हणून आपण जर कौटुंबिक कायदा जर बघितला तर त्याच्यामध्ये फर्स्ट काउन्सिलिंग कंपल्सरीच केलं आहे. त्याच्यामागे फार उदात्त हेतू आहे की आपले संसार टिकवण्यासाठी पहिले त्या दोघांना काउन्सिलिंग करा. काउन्सिलिंगच्या माध्यमातून जसं मी आता बोलले की काही छोटे छोटे कारणं असतात त्याच्यामुळे विवाह मोडला जातो. तर त्या छोट्या छोट्या कारणांवरून विवाह मोडू नये, तर तिथे मात्र काउन्सिलिंगचा अतिशय चांगला उपयोग होतो की त्यांना काउन्सिलिंगमध्ये समजून सांगितलं जातं की छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टींसाठी संसार मोडता कामा नये किंवा तुम्ही एकमेकांना स्वीकारलं पाहिजे, एकमेकांना तुम्ही कुठेतरी ॲडजस्टमेंट कराव्याच लागतात. तर ह्या विषयावरती बऱ्याच प्रकारे काउन्सिलिंगची मदत होते.
ओके.
पण मी असं नाही म्हणणार की सगळ्याच ह्याच्यात होतात, पण काही मेजर गोष्टी जसं मी बोलले की मेडिकल कारण गोष्टी असतील किंवा विवाहबाह्य संबंध असतील, तर अशा कारणांमध्ये थोडं काउन्सिलिंगचाही अगदीच उपयोग होईल असं नाही आहे.
ओके. आणि मॅडम, आपण जर बघितलं तर डिवोर्स किंवा सेपरेशनच्या ज्या केसेस आहेत तर त्यामध्ये महिला असतील किंवा पुरुष असतील तर दोघांनाही कोणते प्रॉब्लेम्स किंवा चॅलेंजेस फेस करावे लागतात?
अर्थात मी असं म्हणेल की महिलांना जास्त प्रॉब्लेम्स सफर त्यांना सहन करावे लागतात. त्याचं कारण आहे की आजही आपला सामाजिक जो दृष्टिकोन आहे, समजा एखादी स्त्री घटस्फोट घेऊन बाजूला पडली तर ती डिवोर्सी म्हणून, तिला आपण मराठीत म्हणूया घटस्फोटिता म्हणून जर तिच्याकडे बघायचा जो दृष्टिकोन आहे, आजही आपल्या समाजामध्ये तेवढा ॲक्सेप्टन्स वाढलेला नाही आहे. तर त्यामुळे तिला तो तिचा एकटीचा पुढचा प्रवास तो ती कसा करणार आहे किंवा सामाजिक बंधनामध्ये राहून सामाजिक सगळ्या आचार विचार तिला पाळून तिला पुढे जायचं आहे. मग त्यावेळी एखादी स्त्री त्यावेळेस निश्चय करते की मला दुसरं लग्न करायचंच नाही आहे, तर अशा स्त्रियांसाठी अवघड परिस्थिती होते. किंवा दुसरं महत्त्वाचं कारण की एखादं मूल आहे, आज आपल्याकडे अशा केसेस आहेत की 1-2 मुलं असणारे लोकंसुद्धा घटस्फोट घेतात.
हं.
मग त्या मुलांचं संगोपन, मग त्याच्यामध्ये जर स्त्री तेवढी सक्षम असेल आर्थिकदृष्ट्या, समजा आपण म्हणतो की ITच्या मुली आहेत की त्यांचा आजच्या लाईफस्टाईलप्रमाणे 1 लाखाच्या पुढे जर मंथली त्यांचा इन्कम असेल तर त्या इझिली सर्वाईव्ह होऊ शकतात.
हं. हं.
पण ज्या स्त्रिया आहेत की ज्यांना उत्पन्नाचं साधन नाही किंवा जे आहे ते अतिशय तुटपुंज आहे, तर अशा ठिकाणी त्या स्त्रियांना खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करावा लागतो. त्या सगळ्या मुलांचं एज्युकेशन वगैरे, आणि कायद्याने जरी त्यांना मुलांच्या मेंटेनन्स वगैरे मिळाला तरी तो काही इतका पुरेसा नसतो, कारण आजची लाईफस्टाईल, आजची महागाई बघता ते त्यांना पुरेसं नसतं.
येस. हं.
तर त्या दृष्टिकोनातून स्त्रियांना त्रास होतो. आणि आपण पुरुषांच्या बाजूने जर विचार केला तर पुरुषांनाही काही गोष्टी आहेत सहन कराव्या लागतात. त्यांना पण त्यांचे एक आपण म्हणतो की कुटुंब करता म्हणून जी एक जबाबदारी असते, त्या जबाबदारीमध्ये आईवडिलांची त्यांच्याकडून काही अपेक्षा असतात की प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलाने लग्न करून सेटल व्हावं, त्याचं कुटुंब वाढवावं.
हं. हं. हं.
तर तिथे थोडंसं ते एक नाराजी ओढवली जाते आणि शेवटी एकट्याला प्रवास करणं पण तसं अवघडच आहे.
हो.
पण बहुतांश ह्याच्यामध्ये आता हे आताची जी पिढी आहे ते दुसऱ्या मॅरेजकडे जातात.
हं.
म्हणजे पूर्वी जसं आपण म्हणतो ना, एक स्टिग्मा होता डिवोर्सची किंवा ते त्याच्यामध्ये हा होतो फायदा, पण अडचणी भरपूर येतात ह्या सगळ्या गोष्टीत पुढे जाताना.
हं. हं.
मग कधी कधी काय होतं की लग्न झालं, दुसरा पार्टनर आयुष्यात आला, तर मग पुन्हा ती तुलना होते, पहिला जोडीदार, दुसरा जोडीदार, मग काय शेवटी कमी जास्त प्रत्येकाच्यात असणार आहे, सर्व गुण संपन्न कोणीच नसणार आहे.
हां.
तिथे बॅलन्स ठेवला गेला पाहिजे.
हं.
तो जर बॅलन्स नाही ठेवता आला तर मग पुरुषांनाही प्रॉब्लेम्स येऊ शकतात.
ओके. आणि मॅम, जसं आपण आता बघितलं तर डिव्होर्सच्या केसेस प्रमाण डिव्होर्सचं हे खूप वाढलेलं आहे. तर कुठेतरी कुटुंब व्यवस्था धोक्यात आहे का? काय सांगाल यावर?
येस, अर्थात आहे. आपण आज जर बघितलं तर घटस्फोटाचं खूप प्रमाण वाढलं. त्याची काही कारणं आहेत. कारणं म्हणाल तर पहिलं कारण मी असं म्हणेल की सोशल मीडियाचा अतिरेकी वापर. तिथे कुठेतरी बॅलन्स ठेवता आला पाहिजे सोशल मीडियाचा.
हं.
आज आमच्याकडे इतक्या असंख्य केसेस येतात की ते सोशल मीडियामधून पती पत्नीमध्ये गैरसमज होतात आणि त्याच्यामुळे घटस्फोटापर्यंत लोक येतात. तर तो मला असं वाटतं की ते जे प्रमाण आहे म्हणजे त्याच्यात आपल्यावरती आहे, त्याचा प्लस कसं स्वीकारायचं आपण, त्याचे चांगले कसे घ्यायचे आणि गोष्टी वाईट गोष्टीला तो बॅलन्स ठेवता आला पाहिजे.
हां.
तर मला वाटतं तो एक सोशल मीडिया हा एक मोठा आस्पेक्ट त्याच्यामध्ये आहे. सेकंड की आता जे पहिल्या पिढीमध्ये आणि आत्ताच्या पिढीमध्ये एक फरक आहे की तडजोड करायची नाही कुठेही.
हं.
त्यामुळे त्या तडजोड न करता आल्यामुळेही घटस्फोटाचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. बदललेली जीवनशैली, मी असं म्हणणार नाही की सगळ्याच ह्या पिढीचा दोष आहे.
हं.
त्यांची जीवनशैलीच आता एवढी फास्ट झाली आहे. IT सेक्टरमध्ये त्यांना त्यांच्या स्पर्धेला तोंड द्यावं लागतं, नोकरी टिकवावी लागते.
हो. येस.
कधी कधी आपण उदाहरण बघा, कंपन्या जेव्हा पगार देतात एवढे मोठे मोठे, तेव्हा ते तितके 12-12 तास त्यांच्याकडून कामही करून घेतात.
हो.
आणि अशा वेळेला मी तर नेहमी म्हणते की त्या स्त्री असो किंवा पुरुष, त्यांची बॅग तयारच असते, त्यांना फील्ड वर्कवर लांब लांब पाठवायला पाठवतात, बाहेरच्या देशात, बाहेरच्या राज्यात.
हं.
अशा वेळेला ना संवाद कमी पडतो, पती पत्नीमध्ये संवाद कौशल्य राहत नाही, संवाद कमी पडतो, एकमेकांना वेळ दिला जात नाही आणि त्यातून घटस्फोटाचं प्रमाण खूप वाढतं. आणि त्याच्यामुळे आपली जी भारताची कुटुंब व्यवस्था आहे, आपण जी पूर्ण जगामध्ये अगदी दिमाखामध्ये मिरवतो की आपले काही व्हॅल्यूज आहेत कौटुंबिक, आपण जो वारसा घेऊन आलेलो आहोत, तर तिथे खूपच हल्ली घटस्फोटाचं प्रमाण वाढल्यामुळे तिथे अडचणी खूप आहेत.
येस. हं.
म्हणजे कधी कधी कुटुंब व्यवस्थेबद्दल विचार केला तर मला नेहमी असं वाटतं की किती लग्न टिकतात, 10 लग्न झाले तर त्यातले किती टिकतात, कारण बरेचसे लग्न आम्हाला मोडण्याचं कौटुंबिक न्यायालयामध्ये बघायला मिळतं.
ओके. आणि मॅडम, तुम्ही इतक्या केसेस हाताळल्या आहेत. सो तुम्हाला कुठेतरी वाटतं का, की जे जुने कायदे आहेत त्यात बदल व्हायला हवेत?
हो, अर्थात काही कायद्यांमध्ये बदल झालाच पाहिजे. जसं की मी म्हटलं एक ह्याचा पोटगीचा कायदा आहे, त्याच्यामध्ये त्या स्त्रीला पोटगी मिळणं, त्या मुलांच्या याच्याप्रमाणे जीवनशैलीप्रमाणे कायदे तसे आहेत, पण त्याची अंमलबजावणी जी होते त्याच्यामध्ये दुरुस्त्या झाल्या पाहिजेत. अंमलबजावणीमध्ये म्हणजे समजा एखाद्या स्त्रीला पोटगी मिळाली, समजा आपण एक एक्झाम्पल घेऊया की महिना समजा 10,000 रुपये पोटगी बसली, तर तो पती त्याने ते कंपल्सरी कसा तो दर महिन्याला भरेल ह्याच्यावर कायद्यांमध्ये सुधारणा व्हायला हव्यात. काय होतं ना की कधी कधी आमच्याकडे बघायला मिळतं की त्या समजा 10,000 रुपये मिळाले त्याच्यात ते भरतच नाहीत, मग ते नाही भरले तर तो येतो कधीतरी येतो कोर्टात आणि एकदम 2-4 हजार भरतो, निघून जातो, त्याला ते आपण म्हणून एक्सक्यूज मिळतात. तर हे नाही मिळालं पाहिजे, तिथं थोडीशी कडक अंमलबजावणी होणं गरजेचं आहे, म्हणजे त्या स्त्रियांना खऱ्या अर्थाने त्या पोटगीचा फायदा पण होऊ शकेल.
हां. हं. ओके.
ते आहे. दुसरी गोष्ट आहे की काही ह्या गोष्टी आपण स्त्रियांच्या बाजूने बोललो, पुरुषांच्या बाजूने जे काही आहे की तिथे काही ठिकाणी, मी म्हणणार नाही प्रत्येक ठिकाणी, काही ठिकाणी जे कायदा आहे त्याचा मिसयूज देखील होतो.
हं.
म्हणजे आपण बघितलं तर हिंसाचाराच्या केसेस आहेत, कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस आहेत, हुंडाबळीच्या केसेस आहेत.
हां.
ह्याच्यामध्ये सगळ्याच केसेस खऱ्या असतात असं नाही, तर कधी कधी तो जो गैरवापर आहे कायद्याचा तोही थांबणं गरजेचं आहे. त्याच्या बाबतीत थोडेसे कडक कायदे बनणं गरजेचं आहे. म्हणजे कुठेतरी आपल्या घटस्फोट गोष्टींना आळा बसेल किंवा आपली कुटुंब व्यवस्था टिकेल, ह्या गोष्टी थोड्याफार प्रमाणात होणं मला वाटतं गरजेचं आहे.
ओके. आणि मॅडम, शेवटचा प्रश्न महत्त्वाचा सर्वात, एखाद्याचं नातं टिकवायचं असेल तर ॲज अ लॉयर म्हणून तुम्ही कोणती गोल्डन ॲडवाईस द्याल?
अच्छा, ह्याच्यामध्ये कसं आहे की नातं जर टिकवायचं असेल तर ॲक्सेप्टन्स, स्वीकारणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे. की समोरच्याला मी जोडीदार म्हणून स्वीकारले तर त्याच्यात थोड्याशा ॲडजस्टमेंट, मी म्हणणार नाही की तुम्ही अगदीच टोकाच्या ॲडजस्टमेंट करा असं नाही म्हणणार, की समजा छोट्या छोट्या गोष्टी असतील, अगदी क्षुल्लक कारणं असेल तर तिथे थोड्याशा गोष्टी काउन्सिलिंग करून, आजकाल मॅरेज काउन्सिलर आहेत बाहेर, मॅरेज काउन्सिलरची मदत घ्या. किंवा तुम्हाला असं वाटलं काही, जसं मी म्हटलं मेडिकल इश्यू, मेडिकल एक्सपर्ट, आपलं मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलं आहे, त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. तर जेणेकरून आपले थोडंसं कुटुंब वाचवायचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामध्ये मी असं टोकाचं कधीच म्हणणार नाही की म्हणून तुम्ही कुठलाही अन्याय सहन करा असं तर मी कधीच म्हणणार नाही. अन्यायाला वाचा तर फुटलीच पाहिजे, स्त्रियांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा प्रतिकार केलाच पाहिजे. पण अगदी जिथे अगदी किरकोळ गोष्टीसाठी येतात ना, त्या गोष्टींवर तुम्ही काउन्सिलिंग करून घ्यावं असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
मॅडम, मला असं विचारायचं आहे की काउन्सिलिंगमुळे एखादा घटस्फोटपर्यंत आलेला संसार वाचवता आलाय अथवा एखाद्या क्षुल्लक कारणावरून घटस्फोट झालाय, अशी काही उदाहरणं सांगता येतील का?
हो, आहेत, अशी उदाहरणं आहेत. माझ्याकडे, म्हणजे मी नाव घेणार नाही, पण माझ्याकडे असे दोन आत्ता जस्ट नवीन म्हणजे नवीन उदाहरणं आहेत की एका केसमध्ये घटस्फोट शेवटच्या क्षणापर्यंत आला होता, पण कोविड होता आपल्याकडे आणि कोविडमध्ये ती जी सून होती ती थोडी मेडिकल फील्डमधली होती आणि तिने त्या काळात तिच्या सासू सासऱ्यांची खूप सेवा केली. त्यामुळे घटस्फोटापर्यंत आलेली केस आणि त्याच्यामध्ये थोडं काउन्सिलिंगचा आधार, अशा दोन्ही गोष्टी घेऊन त्या दोघांनी, म्हणजे हजबंड टोकाच्या विचाराचा होता, त्याला त्या पत्नीपासून वेगळंच व्हायचं होतं. पण त्या केसमध्ये जेव्हा तिने प्रामाणिकपणे जेव्हा सेवा केली कोविडमध्ये, तर त्याचं इतकं मतपरिवर्तन झालं की त्या मतपरिवर्तनमुळे ते दोघंही एकत्र आले आणि त्यांचा संसार वाचला, त्यांना एक छान मूल पण होतं. त्यामुळे अशा वेळेला आम्हालाही खूप आनंद होतो. अशाच प्रकारे एक दुसरं उदाहरण सांगता येईल की माझ्याकडे केस होती, दोघं नवरा बायको ITमध्ये होते, एक त्यांना मुलगी होती, कोर्टामध्ये आले, केस सुरू झाली, इव्हिडन्सपर्यंत केस आली. तर त्या केसमध्ये वडिलांना मुलीचा ताबा, हे ताबा नाही म्हणणार मी, पण भेटीचे अधिकार मिळाले, ॲक्सेस राईट म्हणतो आपण त्याला. भेटायचे अधिकार मिळाल्यानंतर ती मुलगी वडिलांना भेटू लागली कोर्टाच्या माध्यमातून आणि मग त्याला त्या मुलीबरोबर ते वडील इतके अटॅच झाले की नंतर पुन्हा आई वडिलांनी त्या मुलीच्या भवितव्याचा विचार करून ते दोघं एकत्र आले.
ओके.
येस.
आणि असे काही आहेत की म्हणजे आपण बरेचसे असे उदाहरणं बघतो की पत्नीकडून पतीचा छळ होतोय असं, तर यासाठी पुरुषांसाठी काही कायदे आहेत का, अधिकार आहेत का?
अर्थात आहेत.
बऱ्याच केसेसमध्ये आता आपण बघतो की पती पत्नीसुद्धा काही म्हणजे अगदी काही टोकाच्या केसेस आपण ऐकल्यात, वाचल्यात, कोर्टामध्ये आलेल्या आहेत की काही पतीवर अटॅक करणं लोकांच्या मदतीने, मित्रांच्या मदतीने, तर अशा वेळी फौजदारी कायदा आहे की त्याच्यामध्ये त्या पतीला संरक्षणही मिळतं आणि त्या स्त्रीवर कारवाई पण होते. अशा आहेत कायदे बरेचसे. किंवा त्याच कारणावरून तो घटस्फोटापर्यंत पण जाऊ शकतो. म्हणजे तर त्याला एक घटस्फोट म्हणजे त्याचीही क्रूरता झाली आहे, म्हणजे पुरुषावरती पण क्रूरता झालेली स्त्रीकडून, तर अशा केसेसमध्ये पुरुषालाही न्याय मिळतो. मग त्या केसेसमध्ये पुरुषांना कुठलाही कायदा असा नाही की त्याला जबरदस्तीने त्या स्त्रीबरोबर राहा म्हणेल असं. त्यामुळे त्यांनाही पुरुषांनाही कायद्याचं भरभक्कम संरक्षण आहेच.
ओके. खरंच मॅडम, ही जी माहिती किंवा रिलेशनशिप जपण्यासाठी जे काही सल्ले तुम्ही दिले किंवा सांगितल्या गोष्टी सर्व या खरोखरच खूप महत्त्वाच्या होत्या. तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी ही महत्त्वपूर्ण माहिती आम्हाला दिली यासाठी विवाह, नातेसंबंध आणि घटस्फोट या विषयांवरील विविध प्रश्नांची उत्तरं ज्येष्ठ वकील सुनीता जंगम यांच्याकडून आज आपल्याला मिळाली आहेत.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि प्रेक्षकांनो, या विषयांव्यतिरिक्त कोणत्या विषयाबाबत तुम्हाला आणखी जाणून घ्यायला आवडेल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मी सृष्टी गीते तुमची रजा घेते. धन्यवाद.